व्हिडिओ करू सांगता. नमस्कार मंडळी, मी Dhanraj ghadi कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत असा. तर मंडळी आता वाजले होत तरी एक वाजलो हा. तर आम्ही आता बाळुमामाच्या दर्शनाक चालला, म्हणजे दुपारचे, आता उन्हाचे दिवस होत. तर आमच्या थंय बाळुमामाचं मंदिर आहे ना, तर अमावास्येक ना दर अमावास्येक उत्सवासारखे असतात दर अमावास्येक. तर लोका पण मॉप येतात, तर आणि थंय माणसं पण मॉप असतात, म्हणजे येतात दर अमावास्येक. तरी मी वर्षानंतर जातोय, माझं ह्यो पण मित्र पण वाडीतलो. तर आता जाऊची, तरी एक वाजलो हा. हे बघ खालना आम्ही येयला, खाली आमचं तर थंय खाली घर हा आणि थंय त्या सायडीक नदी आमची, नदीवरचे व्हिडिओ ते त्या थंयच आम्ही जाता. आणि अशी घाटी चढान इला आता दुपारची, आता हेना जाऊची. तर बकरीनी दाखव मे मेंढी पण असतात थंय एक, तर बघूया तुमका दाखवूक भेटली तर. आणि तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मग जाऊया. तर आता या सावळीत ना आता उन्हात ना चालत जाणार आहोत. तर मंडळी आता आमच्या आहे ना हे बघा रस्त्याचं काम चालू आहे, हे पाईप बी बांधून ठेवलेले आहे सगळे. आता तिथं आमचं झालो रस्तो, म्हणजे एकदम बारीक व रेती टाकूची हा. आता होत तरी दहा एक वर्षानंतर अधिक होणार हा, म्हणजे अजून हे आता करूचो अजून पुढे. तर ह्या एक नवीन आता चालू झाला, नाही तर रस्तो बघूक पण नको, म्हणजे चालाक पण नको, गाडयांची खुळखुळा झालेला. तर आता ह्यांना आम्ही मधना जाऊची, हा रस्तो पण तुमका दाखवतो थोडंसं केल्याने तो. तर मंडळी ह्यो बघा ह्यो रस्तो एवढा जागा झालो हा. तर आमच्या घरा जागा वेळ हा होक, आता आम्ही ह्यांना शॉर्टकट जातलो. हे बघा रस्तो, आमचे मुंबईवाले बघले नक्कीच कमेंट करा. तर चला मग शॉर्टकट जाऊया. हे बघा पाय वाटा ह्यांना जाऊन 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 पायाची या झाली आहे मस्तपैकी. चला का आता बरा तेवढा, आता गावात हा त्याच्यामुळे तेवढा काय गावतात काय असं सांगू शकत नाही. तर म्हणजे हो बघा हे असं शॉर्टकट रस्तो हा. आणि आमच्या आहे ना हे आता करंदा पण हो केली आहेत, म्हणजे हे बघा अशी बारकी आहेत. तर आता थोड्या दिवसांनी होतील खाण्या इतपत, म्हणजे मोठे होतील, हय पण असतली. हे बघा हय अशी लालूच झाली आहेत, ती बघा थंय आहेत त्यासाठी. तर चला तर मग जाऊया. हय कशी सावळी आहे ना त्याच्यामुळे वारा पडता आहे ना जाव.
तर मंडळी बघा ही आहे ना घार बघा कशी ना हवेर ना एका जागेवर स्थिर होता. तर आम्ही आता हे ना चालला वाटेत, झाडा बिडा होत. हे बघा याच्यावर आंबे काढून झाले असतले. तर मंडळी ही आता जाऊक वाट हा, त्या रस्त्याच्या पलीकडे थंय मंदिर हा, मेन गेट थंय हा, पण आम्ही हय शॉर्टकट जाता. थंय आता बघलाव ना तर गर्दी हा, म्हणजे माणसा उतारली आज वाटतं एसटीत ना. तर आम्ही आता चालला आहे ना, शॉर्टकट दाखवतो तुमका. तर मंडळी हे बघा ह्या स्टॉप हा कोंडमा स्टॉप. तर हे बघा है ना शॉर्टकट हा, आता जाता. तर मंडळी हे बघा आम्ही मंदिराकडे येला. हे बघा गाडी बिडी किती लावले ते बघा. ता मंदिर आणि हा मेंढी बिंडी असतात, मेंढरा म्हणजे बकरी बिकरी. तर आता जावेनी दर्शन घेऊया आधी. तर चला तर मग हे बघा गाडी किती लागल्यात, चालला आम्ही. तर म्हणजे हे बघा हय दुकानं असतात. हे बघा आता पहिली बाहेर असायची, तर उन्हाची हय बाहेरच. आधी दर्शन घेऊया. हे बाई अशी मेंढीचा ह्या आणि ते आंबील बिंबील असता थंय पण जाऊया. नारळ फोडचो हा. तर हे बघा लाईन बघा भुतूर हा अजून. तर मंडळी बाळूमामाचं दर्शन घ्या. तर असो भंडारो पण लावलो जाता डोक्याक. आणि ह्या बघा हय. तर मंडळी असं दान करू काय आणलास तर ह्या पण करू शकता, म्हणजे साधा कमी ह्याच्यात जरी देवचा असला तुमका. तर नंतर पाया पडाक गेला. हय दत्तांची सुद्धा मंदिर हा आणि हय पालखी आहे बाळूमामाची. तर मंडळी हय आता हनुमानाचं मंदिर हा आणि थंय आंबील बिंबील आणि नारळ फोडचो असता.
तर मंडळी हे बघा आंबील दिसत नाही रे सगळं. तर मंडळी ह्या वाटतं दाण्यापासून काहीतरी बनवतात. तर मंडळी हे बघा ह्या एका साईडला असे पैसे चिकटतात, एक कोणी लावल्यानंतर चिकटला. तर मंडळी आता जेवक चालला आम्ही असता, बघूया तिकीट आधी घेऊचा लागता. तर मंडळी ह्या तिकीट असता फक्त दहा रुपये असता. तर आणि बघा मस्तपैकी चित्र बाळूमामाचा. हे बघा हे जेवण बनवतात ती, जेवण एकदम मस्त होता. तर मंडळी आता जेवला आम्ही, तर आता जरा तुमका दुकानात दाखवता. हे बघा नारळ बिरळ ठेवला नाही. तर मंडळी घराक नाही आता थोडीशी प्रसादी घेता. तर मंडळी हय शेरडानी असत म्हणजे बकरीनी, तर दाखवता. ते आता दुपारची ठेवलेली आहेत, तर आता बंद आहे त्याच्यामुळे ते नाही गेला. हे बघा पाणी आहे त्यांका, हे बघा भुतुरत. ही ही लेंडी असतात त्यांची, ही पण ह्या करतात विकतात. व्हिडिओ करू सांगता. मोठी अस ही बॅ बॅ करणार नाही. हे बघा ते नाही माणसा नाही त्यांना तर भुतूरना दाखवला असता. हे बघा ही मोठी हत. या बघा या ना होय मातीचा असा घर बनवलेला आणि तो माटवासारखा म्हणजे गावात वरती टाकतात. या बघा जुन्या काळात असायची ना, हे बघा तशी आहेत सेम.
वाटतंय बंद झाला.
तर म्हणजे आता तरी तीन वाजले आहेत, अजून माणसं हत मॉप येतच अजून.
तर मंडळी बघा, ही आता प्रसादी म्हणून येतात, म्हणजे असता होय, हे बघा विकत असता. तर आता मी चाललो घराक. मंडळी आता आम्ही घराकडे जाऊच्या ह्याच्यात आहो. तर हे बघा आमचं गाव, हे असं पावसात ना मस्त दिसता. आणि ते ती मध्ये असे डोंगर दिसत ना, ते मध्ये आमची नदी आहे अशी पूर्ण. तर आता आम्ही चाललो. चला तर मग. तर मंडळी आता हय वाड्याकडे दिलेला चलत. तर मंडळी आता इला तर जरा सावळेक बसला, ऊन पण भारी होता. हे बघा बसला. आणि हे बघा हय आम्ही साड्या बिऱ्या येयलाव ना तर हय बसता. हे बघा ऊन पडला म्हणून खाली बसला. हे बघा वारो मस्तपैकी येता. आणि हे बघा समोर नदी आमची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करू विसरा नको. तर चला तर मग.